कोणत्याही बहिणीला या योजनेपासून वंचित राहू नये यासाठी रा राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष Rajesh Kshirsagar यांनीही पुढाकार घेतला आणि त्यांनी गेल्या दोन दिवसापासून बैठकीचा धडाका लावला. याचबरोबर त्यांनी सर्व शासकीय प्रशासकीय यंत्रणेबरोबर आपल्या बैठका घेऊन हा कोणत्याही परिस्थिती योजना सर्व तळागाळात प पोचली पाहिजे यासाठी ते प्रयत्न करत आहेत. आपल्यावर बोलण्यासाठी आहेत राज्य नियोजन मंडळ कार्यकारी अध्यक्ष Rajesh Kshirsagar. काय सांगाल, ह्या प्रकारे सर्व बहिणींना योजना मिळा लाभ मिळावा?
सन्माननीय मुख्यमंत्री यांच्या नावची मुख्यमंत्री लाडकी माझी बहीण योजना महाराष्ट्र शासनानं सुरू केलेली आहे. खरं म्हणजे डोमिसाईल सर्टिफिकेट आणि उत्पन्नाचा दाखला या माध्यमातून गेल्या दोन तीन दिवसामध्ये हजारो बहिणींची लूट सेतूच्या माध्यमातून होत असल्याचं सरकारच्या निदर्शनास आल आलं आणि त्यामुळं सरकारनं काल तातडीनं काही निर्णय घेतले. डोमिसाईल सर्टिफिकेटच्या ऐवजी या ठिकाणी रेशन कार्ड, मतदार ओळखपत्र, शाळा सोडल्याचा दाखला किंवा जन्मदाखला हे देखील चालू शकतं आणि उत्पन्नाचा अडीच लाखाच्या दाखल्याऐवजी पिवळं व केशरी रेशन कार्ड सुरू चालू शकतं. आणि म्हणून आज या ठिकाणी भगिनीची लूट केली जाणार नाही या दृष्टीनं शासनानं हा निर्णय घेतलेला आहे. खऱ्या अर्थानं आज वय वयोमर्यादा मर्यादा देखील पासष्टपर्यंत वाढवलेली आहे. कुटुंबातील एक पात्र असणारे अविवाहित महिला देखील या ठिकाणी घेतलेली आहे. त्याचबरोबर ही हे जे काही पंधरा जुलैपर्यंत योजना होती ती योजना देखील आता एकतीस ऑगस्टपर्यंत या ठिकाणी वाढवलेली आहे. आणि म्हणून मी आज या ठिकाणी आपल्या माध्यमातून महाराष्ट्रातील तमाम भगिनींना या ठिकाणी आवाहन करतो की सन्माननीय मुख्यमंत्री यांच्या नावानं मुख्यमंत्री लाडकी माझी बहीण ही योजना जी महाराष्ट्र शासनानं लागू केलेली आहे याचा लाभ महाराष्ट्रातील तमाम बहिणींनी या ठिकाणी घ्यावा. मी यासाठी सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, अजितदादा पवार यांचं या ठिकाणी मनपूर्वक अभिनंदन करतो.
कोल्हापुरामध्ये चाललेली ह्या लूटमध्ये बऱ्याच महिला भगिनींची लूट झाली, यासाठी पुढे काय तुम्ही करणार आहात का?
नाही, मला सकाळी काल ही कल्पना आल्यानंतर, काही तक्रारी आल्यानंतर, म्हणजे सेतू सेतू केंद्रावरती सहाशे रुपये द्या, आम्ही फॉर्म भरून देतो आणि मग ती तुम्हाला योजना लागू होईल अशा पद्धतीची लूट काही सुरुवात झाली होती. मी तातडीनं जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये बैठक घेतली, महानगरपालिकेमध्ये बैठक घेतली आणि या अशा पद्धतीची जी या ठिकाणी लूट सुरू आहे त्या ठिकाणी कारवाई करण्याचे आदेश दिले आणि त्यामुळे ही नंतरच्या काळामध्ये दुपा काल दुपारनंतर अशा प्रकारचे जे काही काळा बाजार सुरू होता तो थांबलेला आहे.
हे होते माजी आमदार Rajesh Kshirsagar. यांनी सांगितलं आहे कोणत्याही बहिणीला ह्या योजनेपासून वंचित राहू नये यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करणार. अमरसिंह पाटील, जय महाराष्ट्र, कोल्हापूर.